Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, तलाठीची भरती निघालेली आहे. तर तलाठी भरती जाहिरात आहे मित्रांनो, बीड जिल्ह्याचं आहे. तर मित्रांनो, येत्या 1-2 दिवसामध्ये ओरिजिनल PDF file सगळ्या वेबसाईटवर अवेलेबल होईल आणि mahapariksha.gov.in या वेबसाईटवर पण हे जो जाहिरात म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट आहे ना, ही PDF file आपल्याला सहजपणे भेटेल. तर सध्या तर माझ्याकडे एक फोटो आहे. फोटो थोडं झूम केलं की रिझोल्युशन फुटतो, त्यासाठी झूम आउट ठेवून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर महाराष्ट्र तलाठी भरती 1 मार्चपासून चालू होणार आहे मित्रांनो फॉर्म. तर या संदर्भात आपण पूर्ण माहिती देऊ. तसेच तुम्ही MK all news चॅनलवर अपडेट देतच असणार आहे मी, तुम्ही तिकडं व्हिजिट करा. तर टोटल जागा तलाठीचे बघा 1809 म्हणजे 1809 जागांची भरती होणार आहे. तर अन्य सर्व जिल्ह्यांची जाहिरात लवकरच आम्ही MK all news चॅनलवर उपलब्ध करू मित्रांनो. तर यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिजिट करत राहा. माझं चॅनलचं नाव आहे MK all news. तर आपण बघूया बीड जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. ओके, तर बीड जिल्ह्यामध्ये बघू शकता तुम्ही टोटल जागा 66. ओके, 66 जागा आहेत मित्रांनो. तर बीड जिल्हा अंतर्गत ही पदांची भरती होणार आहे 66 पदांची. तर तुम्ही कॅटेगरी जी आहे ना रिक्त म्हणजे पूर्ण बघून घ्या, कुठल्या कास्टाला किती जागा आहेत, ते किती डिवाईड झालेले आहे. आपण एक्झाम्पल आपण ओपनचं बघूया म्हणजे खुलाचं बघूया. तर ओपनसाठी 3 जागा आहेत, त्यात सर्वसाधारणसाठी 2 आहेत आणि महिलांसाठी 1 आहे. तर बाकी कुठल्याही कास्टासाठी सगळे 0 आहेत, म्हणजे 3च जागा निघालेल्या ना मित्रांनो. 3 जागासाठी यात काय डिवाईड झालेलं नाही आहे. त्यात सर्वसाधारणसाठी 2 आहेत आणि महिलांसाठी 1 जागा आहे. आणि बाकीचे नियम तुम्ही बघू शकता, तेच नियम असणार आहे, प्रत्येक जिल्ह्यात तेच नियम असणार आहे. तर 1 तारखेपासून फॉर्म चालू होणार आहे, 1 मार्चपासून फॉर्म चालू होणार आहे. एंडिंग डेट 22/3 आहे. तर मी 2 व्हिडिओ अपलोड केलं, तो मला कंटिन्यू मेसेज आहे की बाकी जिल्ह्यांचे तुम्ही अपलोड केलेले नाही. तर प्रत्येकाचं वेगवेगळा मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, कारण एकच व्हिडिओ बनवलं की भरपूर मोठं होणार, त्यासाठी काय लक्षात येणार नाही. प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं व्हिडिओ बनवलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की एज्युकेशन किती, वय किती असायला पाहिजे, काय सूट आहे वयसाठी, पेमेंट किती असणार आहे, एक्झाम कसं असणार आहे, कुठल्या कुठल्या विषयावर असणार आहे, त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ नवीनच बनवू. त्यासाठी आपण म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK all news. Thank you for watching my video. Bye.